नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
हक्क काय? तू गद्दार आहेस. गद्दाराला बोलण्याचा हक्क नाही. आणि दिघे साहेबांच्या पिक्चरमध्ये त्यांनी काढलेलं आहे की गद्दारांना क्षमा नाही. त्यामुळे तू तुझ्या अवकातीमध्ये राहा. तुमच्या कॉमेंट्स वाचा, कॉमेंट्स तुमचे जे तुम्ही लाईव्ह करता ना, त्या लाईव्हमध्ये काय काय शिव्या देतात, काय काय बोलतायत ना, त्याची लाज जनाची नाही मनाची असेल तर बंद करा ते. तुमचा आमचा विषय कधीच संपलेला आहे. आम्ही पण त्या तालमीमध्ये तयार झालेलो लोक आहोत. हा, कोणी बांगड्या भरलेल्या नाहीत. हा? ज्या दिवशी तोंड उघडेल ना तेव्हा सर्व भारी पडेल त्यांना. नरेश म्हस्केंना किंवा मिंदे गटाला किंवा या गद्दारांना काहीही बोलण्याचा अधिकार नाही, कारण तुम्ही दिघे साहेबांचे विचार, त्याचबरोबर आमचे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे विचार, धर्मवीरांचे विचार, हक्क काय? तू गद्दार आहेस. गद्दाराला बोलण्याचा हक्क नाही. आणि दिघे साहेबांच्या पिक्चरमध्ये त्यांनी काढलेलं आहे की गद्दारांना क्षमा नाही. त्यामुळे तू तुझ्या अवकातीमध्ये राहा. तुमच्या कॉमेंट्स वाचा, कॉमेंट्स तुमचे जे तुम्ही लाईव्ह करता ना, त्या लाईव्हमध्ये काय काय शिव्या देतात, काय काय बोलतायत ना, त्याची लाज जनाची नाही मनाची असेल तर बंद करा ते. तुमचा आमचा विषय कधीच संपलेला आहे. आम्ही पण त्या तालमीमध्ये तयार झालेलो लोक आहोत. हा, कोणी बांगड्या भरलेल्या नाहीत. हा? ज्या दिवशी तोंड उघडेल ना तेव्हा सर्व भारी पडेल त्यांना. नरेश म्हस्केंना किंवा मिंदे गटाला किंवा या गद्दारांना काहीही बोलण्याचा अधिकार नाही, कारण तुम्ही दिघे साहेबांचे विचार, त्याचबरोबर आमचे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे विचार, धर्मवीरांचे विचार, हा जो तुम्ही वारसा पुढे नेतायत, हे तुम्ही आज गेले 11 महिने तुमचा हा तमाशा संपूर्ण देशाने बघितला, महाराष्ट्राने बघितला, या जनतेने बघितला आहे. तुमच्यात जर तुम्ही काय बोलताय, तुमच्या मुलाखती बघितल्या, खाली कॉमेंट्स वाचल्या तर तुम्हाला लक्षात येईल की तुमची लायकी काय आहे ती. पहिली तुम्ही तुमच्या हिसाबात राहा, पहिली गोष्ट म्हणजे. आणि ज्या पद्धतीने आज तुम्ही बघितलं तर धर्मवीर आनंद दिघे साहेब हे ठाणे जिल्ह्याचे, महाराष्ट्राचं दैवत होते. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा देशाचं दैवत होतं. या दैवताचा अपमान केलेला आहे तुम्ही. आणि ज्या पद्धतीने त्या दिघे साहेबांचं ऑफिस आनंद आश्रम म्हणून होतं, त्या आनंद आश्रमामध्ये आज सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याचं काम धर्मवीर आनंद दिघे साहेब बोलत होते. आणि धर्मवीरांना ही पदवी लोकांनी दिलेली पदवी होती आणि त्याचा तुम्ही अपमान केला. त्याचा तुम्ही बघितलं असेल तिथे स्वतः Eknath Shinde यांचं नाव तिथे त्या ठिकाणी लावलेलं आहे. अरे तुम्हाला लाज वाटायला पाहिजे होते. हिंमत असेल तर एक वास्तू घ्या, त्या वास्तूला नाव द्या. हा, आज तुम्ही त्या दिघे साहेबांनी एवढे परिश्रम या ठाणे जिल्ह्यासाठी घेतलेले आहेत, कित्येक शिवसैनिक त्यांनी तयार केले आहेत, उद्योजक तयार केले आहेत. आज तुम्ही बघितलं असेल दिघे साहेबांशिवाय असा एकही क्षण नाही की दिघे साहेबांची आठवण आज इथल्या जनतेमध्ये नाही किंवा शिवसैनिकांमध्ये नाही. आज त्यांचे विचार घेऊन हे चाललेले आहेत. आणि आज तुम्ही बघितलं दिघे साहेबांचं आनंद आश्रमाचं नाव काढून स्वतःचं नाव टाकलंय तिथे. अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. आज तुम्ही बघितलं असेल छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान सातत्याने गेले 11 महिन्यामध्ये चालू आहे. एकही कोणाची हिंमत होत नाही की त्या शिवाजी राज्यपाल असतील, मग ते चंद्रकांत दादा पाटील असतील, आज ते कशा प्रकारचे वक्तव्य करतायत, त्यांचे सर्व नेते मंडळी करतायत, त्याच्याबद्दल कोणाची बोलायची हिंमत नाही. काल तुम्ही बघितलं असेल दिव्यामध्ये हा कार्यक्रम चालू असताना एका निष्काळजीपणामुळे दिव्यातल्या एका विश्वकर्मा नावाच्या एका युवकाचा त्या ठिकाणी ऑन the spot त्याचा मृत्युमुखी शॉक लागल्यामुळे तिकडे झाला. अरे ही चूक कोणाची आहे? कसलं तुमचं नियोजन असतं? कसा शॉक लागला? काय त्याचं त्या कुटुंबाचं काय होणार आहे पुढे? त्याला कसा न्याय मिळणार आहे? हा, आणि तुम्ही निर्लज्जासारखे त्या ठिकाणी भाषण करताय, तो त्या कुटुंबाचा करता धरता तिथं गेलाय आणि तिथे तुम्ही माईकवरती स्वतःचं भाषण चालू ठेवलंय. अरे तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. तिथल्या लोकांना किती वेटीत धरलंय? दिव्यातल्या लोकांना पाणी बंद करून तिथे तुम्ही सांगितलं की त्या ठिकाणी तुम्ही त्या सभेला या म्हणून. अरे तुमची किती दादागिरी किती. मला वाटतं पहिलं पहिलं त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं की धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव तुम्ही कशा पद्धतीने खाली केलेलं आहे. ज्या शाखा आहेत, ज्या शाखेवरती त्यांचा काही एक हक्क नाही. बाळासाहेबांनी उद्घाटन केलेल्या शाखा आहेत, त्यातले शाखा प्रमुख सुद्धा हयात नाहीत, परंतु त्या शाखेवरती कब्जा करायला जातात. दिघे साहेबांचं ऑफिस स्वतः कब्जा केला तिथे. दिघे साहेबांचं आनंद आश्रम नाव काढून तिथे स्वतःचं नाव टाकलं. हा, काहीतरी तुम्हाला लाज तरी वाटायला पाहिजे. कसले दिघे साहेबांचं तुम्हाला पुळका येतो? अहो दिघे साहेबांसाठी तुम्हाला माहित नसेल तर सांगतो, प्रभाकर हेगडे काँग्रेसचे अध्यक्ष होते. त्यांनी त्यावेळेला टाडामध्ये असं बघितलं नाही की हा शिवसेनेचा माणूस आहे, परंतु त्यांनी स्वतः त्यावेळेला अध्यक्ष असताना त्या ठिकाणी त्यांचं वकीलपत्र घेतलं आणि त्यांच्यासाठी सर्व पक्षाचे लोक धावपळ करत होते. वसंत डावखरे सुद्धा ते प्रयत्न करत होते त्यांच्यासाठी. दिघे साहेब हे व्यक्तिमत्व साधं नव्हतं, त्यांच्याकडे जातपात नव्हती, कुठला पक्ष नव्हता. त्यांच्याकडे आलेल्या प्रत्येकाला न्याय देण्याचं काम त्या दिघे साहेबांच्या माध्यमातून. अरे तुम्ही काय करता त्या ऑफिसमध्ये बसून? त्या दिघे साहेबांना काय वाटत असेल? त्या ऑफिसमध्ये बसून शिवसैनिकांना संपवण्याचं काम तुम्ही तिथे करता. कोणाचं हॉटेल तोडता, कोणाचं पोळी भाजी केंद्र तोडताय, कोणावरती खोट्या केसेस दाखल करतायत. 10 महिने झाले पोलिसांच्या खांद्यावर ठेवून तुम्ही खोट्या केसेस तिथे दाखल करता. तुम्हाला बोलायचा हक्क आहे का कोणाला विचारायचा? आणि तुम्ही कोण? तुम्हाला काय म्हणून उत्तर देणार आम्ही? तुमचा आमचा विषय कधीच संपलेला आहे. आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब या बाबतीत निर्णय जो घेतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे, कारण आम्ही पक्षाचे आदेश मानणारे आहोत. कळलं की नाही? आणि आम्ही निवडणुकीला सज्ज आहे. कधी पण त्यांनी निवडणुका हिंमत असेल तर घेऊन दाखवाव्या. कळलं की नाही? आणि हे असे इशारे बिशारे देण्याचे बंद करा. आम्ही पण त्याच तालमीमध्ये तयार झालेलो लोक आहोत. हा, कोणी बांगड्या भरलेल्या नाहीत. हा, हे तुम्ही जे तुमच्याकडे जे आहेत ना ते सर्व आयुध आमच्याकडे पण आहेत. अहो बीजेपीला कळून चुकलेलं आहे. ही घाण घेऊन आम्ही पस्तावलेलो आहोत. त्यांचा ग्राफ किती खाली आलाय त्यांना सुद्धा माहिती आहे. जनता सुद्धा त्यांना दोष देते. आज संजय केळकर सारखा एक चांगला लोकप्रतिनिधी जर अशा पद्धतीने बोलत असेल, किंवा रवींद्र चव्हाण असतील, किंवा तिथले शिवसेना बीजेपीचे पदाधिकारी, अहो यांनी हे कोणाचेच नाहीत, हे त्यांच्या पक्षातले उद्धव साहेबांचे नाही झाले त्या तिथे त्यांचे कसे होणार साहेब? हो, त्यांचा स्वार्थ संपला की ते म्हणतील जयरामजी की. कळलं की नाही? त्यामुळे आता फक्त त्यांच्यात हिंमत असेल निवडणुका लावा. तो तर एवढा खोटारडा माणूस आहे ना, त्याला बोलायचा काही हक्क नाही. त्याच्यावर विश्वास तुम्ही पत्रकार मंडळी कसं काय ठेवता हो? जनता ठेवत नाही, त्यांच्यातली लोक ठेवत नाही.
पहिला पळणारा ज्या दिवशी बोट बुडेल ना तेव्हा पहिला उंदीर पळणारा तो असेल, लक्षात ठेवून द्या, कळलं की नाही? त्यामुळे त्याच्या बाबतीमध्ये काही तुम्ही गॅरंटी देऊ नका. त्या उंदराला पण सुद्धा मीच घेऊन आलेलो आहे, कळलं की नाही? आज जो राहिलाय ना तिथे, त्या Rajan विचारेच्यामुळे राहिलाय तो, आणि ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे. ज्या दिवशी तोंड उघडेल ना तेव्हा सर्व भारी पडेल त्यांना. तोंड बंद आहे ते बंद राहू द्या, चांगलं काम करा, चांगल्या गोष्टीला आमचा नक्की पाठिंबा असेल. जनतेचं भलं करा, तुमचं भलं तुम्ही केलेलं आहे, कळलं की नाही? तुमचं भरपूर भलं झालेलं आहे, जवळजवळ किती पिढ्याला मिळेल एवढं तुम्ही करून ठेवलेलं आहे. परंतु आज जनतेच्यासाठी, जनतेच्या जीवावर तुम्ही बोलताय ना, त्या जनतेला तुम्ही हे करा, न्याय द्या त्यांना. तुला बोलायचा हक्क काय? तू गद्दार आहेस, गद्दाराला बोलण्याचा हक्क नाही. आणि दिघे साहेबांच्या पिक्चरमध्ये त्यांनी काढलेलं आहे की गद्दारांना क्षमा नाही, तर तू त्या गद्दार आहेस ना, तुला बोलायचा हक्कच नाही. तू कोण आहेस, काय होतास तू, कळलं की नाही? आणि किती लोकांचं तू आज तुला तुझ्याबरोबर राहणारे लोक पण शिव्या घालतात, कळलं की नाही? त्यामुळे तू तुझ्या अवकातीमध्ये राहा. तुमच्या कॉमेंट्स वाचा, कॉमेंट्स तुमचे जे तुम्ही लाईव्ह करता ना, त्या लाईव्ह मध्ये काय काय शिव्या देतात, काय काय बोलतायत ना, त्याची लाज जनाची नाही मनाची असेल तर बंद करा ते. धर्मवीर आनंद दिघे शिवाय, धर्मवीरांशिवाय ठाणेचं जीवन अपुरं आहे साहेब. त्यांनी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हे केलं आहे. हे जे आता सांगतायत तथाकथित, त्यांच्या आयुष्यामध्ये दिघे साहेबांनी आशीर्वाद दिला म्हणून आता तुम्ही जगताय. तुमचं स्वतःचं काय आहे सांगा मला, स्वतःचं काय सांगा मला, स्वतःच्या कर्तृत्वावर काय केलं तुम्ही? परवा क्लस्टरचं उद्घाटन केलं, त्या क्लस्टरचं उद्घाटन किती वेळा केलं उद्घाटन त्याचं? आणि त्या क्लस्टरसाठी का तुम्ही एकटेच लावले का तुम्ही? त्यामध्ये आम्ही पण होतो, आमचा पण सहभाग होता. मोर्चाला आम्ही सामोरं, सभागृहात सुद्धा आम्ही आवाज उठवला होता, तुम्ही एकट्याने नव्हता आवाज उठवला. त्यामुळे ते क्रेडिट घेऊ नका. ज्या वेळेला ते साकार होईल तेव्हा तुमचं आम्ही नक्की स्वागत करू. या धमक्या बिमक्या देण्याचं काम आम्ही शिवसैनिक आहोत, कळलं की नाही? या आम्हाला सर्व आम्ही त्यातूनच गेलेलो आहोत. त्यामुळे पवार साहेब असतील, अजून कोण असतील, ह्या तर तुम्ही फक्त पोकळ धमक्या देण्याचं काम तेच करतात, त्या धमक्याला कोण घाबरत नाही.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज. धन्यवाद.